जय स्वामीनारायण मित्रांनो, जय कष्टभंजन देव. खरं तर समाजाने उगीच वाईट नाव केले सुनेचे. भाऊचा संसार मोडण्यामध्ये तर सर्वात महत्त्वाचा वाटा तर मुलीचाच असतो. मुलीनेही जगू द्यावं वहिनीला, मुलींनीही सोडावं आई वडिलांना वहिनीच्या हिशाला. ती पण सोडून आलेली असते तिच्या आई वडिलांना. तिलाही वाटतं आपण आपल्या सासऱ्याची कमाई खातो आणि सासऱ्याची कमाई खाल्ली आणि नाही खाल्ली तरी नियम हाच आहे की सासू सासऱ्यांनी सुनेजवळ आणि मुलाजवळच राहिलं पाहिजे आणि मुलांनीही आणि सुनांनीही त्यांच्या आईवडिलांजवळच राहिलं पाहिजे. मग छोट्याशा प्रॉपर्टीच्या तुकड्यासाठी आपल्या बापाला, आपल्या आईला आपण आपल्या वहिनीपासून, आपल्या भाऊपासून दूर करतोय आणि समाज सुनेला नाव पाडतोय. मुली जास्त येतात घरी, सुनांना कुठे जाऊ देतात? सुना त्यांच्या माहेरी गेल्या म्हणजे जे लग्न जोडवतात ना श्रीमंत थर्ड क्लास लोक, त्यांच्यापर्यंत निरोप जातो, ते बापाच्या घरी गेली आहे, मग कोणाच्या घरी जाईल? वर्षातून एक वेळा गेली, 2 वर्षातून, 3 वर्षातून एक वेळा गेली, तुम्हाला ते पण चालत नाही. आणि आई वडिलांनीही विचार करावा, आपणही आपल्या मुली दुसरीकडे दिलेल्या आहे, मग आपण आपल्या सुनेला वेळ द्यावा. ती येऊ नाही शकत नवऱ्यामुळे, कुठे जाऊ नाही शकत. तिलाही वाटत असेल ना आपल्या सासऱ्याचा आपल्याला सहवास मिळावा, आपण आपल्या सासऱ्याचे कपडे धुतले पाहिजे, सकाळी उठल्यानंतर त्यांचा चहा पाणी नाश्ता त्यांना दिलं पाहिजे, त्यांची सगळी सेवा आपणच केली पाहिजे, असं तिलाही वाटत असेल ना. ती वाईट असेल, ती रागराग करत असेल, ती रागराग करते, तुम्ही हे लोकांना सांगतात, पण त्याआधी तुम्ही हे समजून घेतात का ती का बरं रागराग करते? 3-4 सुना असल्या तर होऊन जातं ॲडजस्ट आई वडिलांचंही, पण एकच सून असली, एकच मुलगा असला तर त्यांची एकट्यांची एक वाट असते. अशामध्ये मुलींनीही समजून घेतलं पाहिजे. आणि भगवंत बघतो आहे ना प्रत्येकाचे कर्म. जर ती तुमच्या वडिलांचे हाल पाडेल तर तिचेही हाल भगवंत पाडेलच.
आणि आपल्या वडिलांना, आपल्या आईला आपण आपल्या वहिनीच्या हवाले सोडून द्या. हे मुलींनाही समजलं पाहिजे. तिलाही वाटत असेल ना की आपला सासरा आपल्याजवळ राहिला पाहिजे, आपली सासू आपल्याजवळ राहिली पाहिजे. उलट त्या मुली आई वडिलांना त्या सुनांच्या हवाले, त्यांच्या हिशावर येऊच देत नाही. मग का फक्त सुनांच्या हिशावर फक्त प्रॉपर्टी आली पाहिजे? आणि प्रॉपर्टीही काय येईल, त्या प्रॉपर्टीसाठीच तर आई वडिलांना ताब्यात घेत आहे. आपला आपला संसार आपण बघावं आणि मुलींनीही प्रॉपर्टी घेऊन घ्यावी भावाची. असतो मुलींचा अधिकार, अर्धाच नाही सगळा हिस्सा मुलींनी घेऊन घ्यावा, पण बापाला मात्र मुलाच्या हवाले सोडून द्यावं. मुलगा करेल त्याच्या बापाचं, सूनही करेल. पाप काही रस्त्यावरच पडलेलं नाही. आणि आपली सून कलाकारी आहे, तिच्या कलेला वाव द्यायचं सोडलं, मुलींच्याच गोष्टी ऐकतात. असे कित्येक लोक मी समाजामध्येही पाहिलेले आहे. तुम्हाला मी जे बोलते हे तुमच्याही घरामध्ये तसंच आहे का मला सांगा. कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जयश्री जे बोलते ते कटू बोलते, पण खरं बोलते, म्हणून जयश्री घरातल्या लोकांना आवडत नाही. मी माझ्या भगवंताला आवडते हे खूप आहे. वाईट लोकांना नाही आवडली तरी चालेल. जय स्वामीनारायण, जय कष्टभंजन देव.